एकदा एक लहानसा मुलगा रोज डोंगराजवळ जाऊन मोठा दगड ढकलण्याचा प्रयत्न करत असे. दिवसेंदिवस प्रयत्न करूनही तो दगड हलत नव्हता. गावातील लोक त्याच्यावर हसत असे, पण तो थांबत नसे. त्याच्या वडिलांनी पाहिले की मुलगा निराश होतो आहे. एक दिवस वडिलांनी विचारले, "तू सर्व ताकद लावलीस का? " मुलगा म्हणाला, "हो बाबा, मी सर्व शक्तीने प्रयत्न केला." वडिलांनी हसून सांगितलं, "नाही बेटा, तू एक गोष्ट विसरलास, माझी मदत मागणं." मग वडिलांनी त्याला मदत केली आणि दोघांनी मिळून तो दगड सरकवला. मुलगा शिकला, कधी कधी आपल्या मर्यादा ओळखून मदत मागणं हीसुद्धा ताकद असते. तो दिवस त्याच्या आयुष्यातला वळणाचा क्षण ठरला. तात्पर्य, प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे, पण योग्य वेळी मदत मागणं ही कमजोरी नव्हे, ती खरी ताकद आहे. यश त्या लोकांनाच मिळतं जे थकले तरी थांबत नाहीत. धन्यवाद. जर गोष्ट आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.